लोणंद येथे श्री कालभैरवनाथ नागरी सहकारी पतसंस्थेचे उद्घाटन समारंभ थाटामाटात संपन्न. लोणंद शहरामध्ये श्री कालभैरवनाथ नागरी सहकारी पतसंस्थेचे ऑगस्ट 31 रोजी सायंकाळी मंत्री मकरंद पाटील यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. प्रमुख पाहुणे मिलिंद पाटील, आनंदराव शेळके पाटील, राजेंद्र शेळके पाटील, नितीन भरगुडे, मनोज पवार, मान्यवर आजी माजी निवृत्त पोलीस अधिकारी, विविध पदाधिकारी, प्रगतशील बागायतदार पदाधिकारी, कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. लोणंद पोलीस ठाण्याचे सपोनी सुशील भोसले यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. बातमीसाठी श्री दिलीप वाघमारे, लोणंद. मुख्य संपादक शौकत शेख.
मूर्ती या ठिकाणी स्वीकारावी. सौ विद्याताई अनिल क्षीरसागर यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. यांचं देखील शिक्षण BA झालेलं असून देखील कार्यरत असलेले डॉक्टर किशोर बुटेन यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. त्याचबरोबर सातारा जिल्हा पत्रकार संघाचे देखील ते कार्यकारिणी सदस्य आहेत आणि या भैरवनाथ डोंगर ग्रुपचे संस्थापक शशिकांत शंकरराव जाधव.
तळातला घटक, त्या घटकाला जर तुम्ही कमी व्याजदरामध्ये जर त्याच्या कष्टाला, त्याच्या उद्योगाला, त्याच्या व्यवसायाला जर तुम्ही मदत करत असाल तर एवढं पवित्र कार्य दुसरं कुठलंही असत नाही. कारण एखादी संघटना चालवणं सोपं आहे, राजकारण करणं एका वेळ सोपं आहे, पण पतसंस्था चालवण्यासाठी जे कॅलिबर लागतं, जी विश्वासार्हता लागते, ती विश्वासार्हता असल्याशिवाय पतसंस्था करता येत नाही, बँक करता येत नाही. आणि तुम्ही तर काल भैरवनाथ नागरी सहकारी पतसंस्था लोणंद सारख्या गावामध्ये काढताय. खऱ्या अर्थानं तुमचं अभिनंदन केलं पाहिजे, तुमच्या कार्याला शुभेच्छा दिल्या पाहिजेत. मी तर आपला ग्रामीण भागातला एक कार्यकर्ता आहे. सामान्य माणसाला काय अडीअडचणीला सामोरं जावं लागतं हे पाहणारा मी कार्यकर्ता आहे. आणि या कार्यक्रमाच्या उद्घाटनाच्या समारंभासाठी या महाराष्ट्राचे मदत व पुनर्वसन मंत्री माननीय मकरंदआबा पाटील, पालकमंत्री पण बुलढाणा जिल्ह्याचे, हा तर मग आता काही सत्तेतलेच मंत्री महोदय तुमच्या पाठीशी आहेत, तर शेळके पाटील तुम्ही काही घाबरायचं कारण नाही. पण ग्रामीण भागातल्या होतकरू कष्टकरी माणसाच्या अडीअडचणीला आता मी एका मुलाच्या कपड्याच्या दुकानात मध्ये गेलो भेट द्यायला. मुलगा असा एकदम सर्वसामान्य कुटुंबातला वाटला, 10वी 12वी शिक्षण घेतलेला वाटला. अरे यार म्हणलं, तुझं शिक्षण काय झालं?
तुझे आई वडील काय करतात? तो म्हणला, माझे आई वडील एकदम मोलमजुरीचं काम करतात. मग असा सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा जर आपल्या कष्टाने आपला व्यवसाय
मुंबईला मराठ्यांचा मोर्चा मोठा आहे आणि त्या ठिकाणची जी राज्यानं देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा आणि एकनाथ शिंदेंनी जी उपसमिती स्थापन केलेली आहे, त्या उपसमितीमध्ये आपल्या मतदारसंघाचे नेते त्या समितीत आहेत. हा सुद्धा आपला मोठेपणा आहे की जेवढी 7-8 लोकांची समिती आहे त्या समितीमध्ये ते आहेत. आणि आबांच्या पुढे अशी अडचण होती की समितीच्या बैठका मुंबईत आहेत आणि आता मात्र आपल्याला लोणंदला जायचंय, पण लोणंदला जाताना संदीप असेल, चेअरमन असतील, त्याहीपेक्षा शशिकांत बापू आहे, परत उद्या आणि काही नको म्हणून करता आबांनी सगळ्या बाजूला फाटा देऊन या संस्थेकडे आली. मी तुम्हाला सर्वांना नम्रपणे विनंती करतो, आज गौराई आलेत, मला वाटते उद्या जेवणार असतील ना, उद्या गौराई जेवतात काहीतरी असं आहे ना, आणि परवा दिवशी जातात. म्हणजे आज लक्ष्मी आली, उद्या लक्ष्मी जेवणार आणि परवा दिवशी लक्ष्मी जाणार. पण ती लक्ष्मी जाताना आपापल्या घरात लक्ष्मी ठेवून जाते, ही मात्र निश्चितपणानं खात्री आहे. एक चांगला उत्सव आहे. आणि मला एका गोष्टीचा उल्लेख करावा लागेल की आपले नेते काम करत असताना सर्वच लोकांना, सर्व घटकांना, आता आल्यापासून मला वाटते चौथं उद्घाटन हे लोणंदमध्ये असेल आणि 4 उद्घाटनामध्ये आबांनी ज्या ज्या घटकांच्या मध्ये आणि आबांनी ज्या ज्या ठिकाणी फीत कापलेली आहे ती फीत कापलेली संस्था निश्चितपणानं मोठी झालेली आहे. त्या पद्धतीने संस्था मोठी होईल. संदीप, तुला मनापासून शुभेच्छा देतो. फक्त जास्त राजकीय भानगडीत पडू नको, या भानगडीत जास्त राहा. राजकीय भानगडीत पडता आम्हाला स्पर्धा आल्या, घेणं आलं देणं आलं, त्यापेक्षा त्या भानगडीत नाही पडता सहकारात मोठा हो. काय तुला वाटलं तर आधी कर, आणि तिकडे नाही जुळत तुला आमच्या पक्षात ये, म्हणजे आमच्या पक्षातच आहेस फक्त. आता महिलांची सगळी अवस्था राजकारणात कशी ती सगळ्यांना माहिती आहे की, हा, पण तू मात्र प्रामाणिक आहेस आणि आबांचा आशीर्वाद आहे ना, आबांचा आशीर्वाद आहे. आता मामा आबा सगळे एकत्र एकत्रच आहे, काय उद्या काय जाणे काय होत आहे, अशाच पद्धतीचं वातावरण आहे. या पतसंस्थेला मनापासून शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो.
लगेच तुझी संस्थेला आम्ही रजिस्ट्रेशन दिलं असतं, परंतु मला ऐकल्यानंतर आश्चर्य वाटलं, परंतु कौतुकही वाटलं की तू आणि तुझे सहकारी सुनील शेळके असतील, आपलं राहुल शेळके असतील आणि तुम्ही सगळ्या सहकाऱ्यांनी आणि अनिलनं विशेषतः दादांनी या सगळ्या मंडळींनी मदत केली आणि आज ही संस्था आज गौराईच्या आगमनाला या संस्थेचा शुभारंभ होतोय.
आधीच्या अनेक वक्त्यांनी, विशेषतः आमच्या काळे मॅडमने, त्यांचं नाव राहिलं, त्यांनी खूप छान सांगितलं की आज लक्ष्मीचं आगमन म्हणजे गौराईचं आगमन होतंय आणि आज ही संस्था त्या दिवशीच या निमित्तानं सुद्धा तू उल्लेख केला आणि मामा असतील किंवा ही सगळी मंडळी सगळ्यांचा तू अतिशय आदरानं या ठिकाणी उल्लेख केला. याचा अर्थ तुला माणसांची किंवा त्यांनी केलेल्या एकूणच मदतीची जाण आहे, अशा पद्धतीचा तू एक कार्यकर्ता आहे. खरं तर राज्यामध्ये हजारो पतसंस्थांची निर्मिती झाली. आज आपण या निमित्तानं संपूर्ण देशामध्ये आपण आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष हे यावर्षी साजरं करतोय आणि या निमित्तानं त्या ठिकाणी पतसंस्थेसाठी राज्यस्तरीय आदर्श उपविधीची सुद्धा जुलै 25ला त्या ठिकाणी जाहीर झालेली आहे. यामध्ये पारदर्शक व शिस्तबद्ध आर्थिक व्यवहारासाठी, त्याचबरोबर सभासद व ठेवीदारांचं सगळ्यात महत्त्वाचं हित जोपासण्यासाठी या निमित्तानं ही योजना सुद्धा सरकारनं आपल्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न, ज्याला म्हणतो ना की बहुरंगी किंवा नाही हा शब्द नाही त्याला सूट, परंतु वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये बहुआयामी, सॉरी ते आठवलं नाही मला, बहुआयामी लोक तू या संस्थेमध्ये घेण्याचा प्रामाणिकपणानं प्रयत्न केला आहेस. म्हणजे तुझ्यासारखा शेतकरी पण आहे, हार्डवेअरचा व्यवसाय करणार आहे, मला वाटतं राजेंद्रचा सुद्धा, हा राहुलचा, त्यांचाही प्रिंटिंग प्रेसचा व्यवसाय, डॉक्टर आहेत तुझ्याकडं, पत्रकार आहेत, वेगवेगळ्या पद्धतीचे व्यापारी आहेत, शहा आमचे व्यापारी आहेत, हेमंतराव आहेत, अशी बरीच मंडळी समाजातल्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असणारी मंडळी यांचा तू या निमित्तानं सहभाग घेतलेला आहेस. आणि सगळ्यात महत्त्वाचं तू काय केलंस तर अनिलच्या मंडळींना तू उपाध्यक्ष केलं, म्हणजे अनिललाही बांधून ठेवला संस्थेच्या बरोबर की काही झालं तरी अनिल पळत येऊन, बायको म्हणल्यानंतर पळत येऊन संस्थेला त्या ठिकाणी व्यवस्थित मार्गदर्शन आणि सहकार्य करेल, अशा पद्धतीचं एकूण संचालक मंडळ सुद्धा या निमित्तानं तू निर्माण केलंस. राज्यामध्ये मी मगाशीच म्हणलं की हजारो पतसंस्था उभ्या राहिल्या, परंतु त्यातल्या निम्म्या अर्ध्या पतसंस्था या त्या ठिकाणी बंद पडल्या.
लोकांच्या काही ठिकाणी ठेवी बुडाल्या. बरं, बँकाही आपण ऐकतोय, मामांनी मागाशी उल्लेख केला की त्यांच्या पतसंस्थेचं काय झालं. अशा अनेकांच्या पतसंस्था लोकांनी सुरू केल्या. मग चुकीचं व्यवस्थापन असेल, दुर्लक्ष असेल, कुणी फसवलं असेल, मंडळ आपल्या पै पाहुण्यांच्याच म्हणजे जवळच्याच नातेवाईकांना वगैरे पैसे वाटप करून त्या संस्था सुद्धा अनेक संस्थांचं त्या निमित्तानं वाटोळ झालं. ही परिस्थिती सुद्धा एका बाजूला आहे. परंतु पतसंस्था आणि पतसंस्थांची निर्मिती ही आपण नेहमी म्हणतो की ज्याला पत नाही त्याला उभं करण्याचं काम हे पतसंस्थांच्या माध्यमातून त्या ठिकाणी संपूर्ण राज्यभर होत आहे. खरं तर मुळामध्ये महाराष्ट्रामध्ये सहकाराचं रोपटं लावलं, धनंजयराव गाडगीळ असतील, कैलासवासी यशवंतरावजी चव्हाण असतील, ही सहकार चळवळ वाढवण्यामध्ये या मंडळींचं योगदान आहे. त्याचबरोबर वसंतदादा असतील, आदरणीय पवारसाहेब असतील, या मंडळींनी खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेमध्ये बदल करण्याचा प्रामाणिकपणानं प्रयत्न केला. आज आपण बघतोय ग्रामीण भागामध्ये किंवा शहरामध्ये सुद्धा, म्हणजे ग्रामीण भागामध्ये पतसंस्थाही आहेत, विकास सेवा सोसायटी आहेत, दूध संघ आहेत, शेत पाणी पुरवठा संस्था आहेत, अशा अनेक वेगवेगळ्या पद्धतीच्या सहकारी बँका आहेत. अशा वेगवेगळ्या पद्धतीचं सहकाराच्या रूपानं त्या ठिकाणी राज्यभर रोपटं लावलं गेलं. आज महाराष्ट्र आणि इतर राज्यांची जर तुलना केली तर महाराष्ट्राचं वेगळेपण आपल्याला का जाणवतं? तर ही सहकार चळवळ या महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये तळागाळामध्ये रुजली आणि त्यामुळं ग्रामीण महाराष्ट्राचं अर्थकारण हे या निमित्तानं त्या ठिकाणी फार मोठा बदल झाला.